सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग संचलित सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विभाग जळगावच्या अनुसूचित जाती व नवबौद्ध मुलांची शासकीय निवासी शाळा चाळीसगाव येथे चालू शैक्षणिक वर्षापासून सहाय्यक आयुक्त योगेश पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेत विविध उपक्रम राबविले जात असतात. संविधान अमृत महोत्सवी वर्षानिमित्त शाळेत दर शनिवारी संविधानाची शाळा हा नाविन्यपूर्ण उपक्रम राबविला जातोय. यामध्ये विद्यार्थ्यांना संविधानाची निर्मिती, संविधानाची ओळख, हक्क, अधिकार, लोकशाहीवर लघु फिल्म, पोस्टर प्रदर्शन तसेच विद्यार्थ्यांशी खेळाच्या माध्यमातून संविधानावर माहिती सांगितली जाते. पुणे येथील इकोनेट संस्थेच्या सागर नागणे, पावणकर, गौरी भुपटकर आदी वक्ते दर शनिवारी येत असतात. या कामी अधिकारी राजेंद्र कांबळे, मुख्याध्यापक सोनाली महाजन, तालुका समन्वयक अनिल पगारे, प्रभारी गृहपाल लक्ष्मीकांत कोठावदे, शिक्षक दिलीप परदेशी, वनिता बेरड, रुपाली सोनावणे, दीपाली तडवी, महेंद्र कुमावत, अनिता तोंडे, ज्ञानेश्वर लिंगायत, संभाजी पाटील यांचे सहकार्य मिळत असते. Anand Gangude, India Sting news, Chalisgaon.